रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिक्षण देणारी यंत्रणा जर कमी पडली तर पिढी घडत नसते. खासदार धैर्यशील माने. घोसरवाड शाळेच्या वर्गखोलीचे उद्घाटन. ग्रामीण भागात अजूनही पटसंख्या चांगली टिकवली आहे. शाळेची इमारत कशी आहे याच्यावर ठरत नाही, तर त्या शाळेला शिक्षक कसा आहे याच्यावर त्यांची गुणवत्ता ठरत असते. खूप टोलेजंग इमारती बांधल्या तर 5 स्टार गोष्टी तयार केल्या तरी सुद्धा जर शिक्षण देणारी यंत्रणा जर कमी पडल्या तर पिढी घडत नसते, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. ते शिरोळ तालुक्यातील कुमार विद्या मंदिर घोसरवाड शाळेच्या वर्गखोलीच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी सरपंच धनपाल जुगळे सर हे होते.
खासदार धैर्यशील माने पुढे म्हणाले की मला इथे आनंद वाटला की इथले बरेचसे विद्यार्थी क्लास 1 ऑफिसर तयार झाले. जिल्हा परिषदेच्या शाळेत तयार होणारी मुलं वेगवेगळ्या शिखरावर जाऊन पोहोचतात आणि ग्रामीण व्यवस्थेला बळकटी देतात. जिल्हा परिषदेच्या शाळांना मदत करणं हे लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य आहे. अतिशय कमी वेळेत अतिशय देखणा कार्यक्रम घेतला. या प्रसंगी बाबासाहेब वनकोरे, उपसरपंच माधवी नाईक, उत्तरा शिंदे सरकार, मयूर खोत, तंटामुक्त समिती अध्यक्ष राजेंद्र तराळ, मधुमती पाटील, सरोजिनी चव्हाण, रामचंद्र नंदी कुरळे, अंजना डवरी, बाळसिंग मिसाळ, प्रमोद कांबळे, कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर अनिल कमते, खंडू भोरे, जयसिंग वडर, साधना वडर, लक्ष्मण गुरव, सुनील लगड, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा अमृता खोत, उपाध्यक्ष सतीश चव्हाण, माजी अध्यक्षा शीतल चव्हाण, लखन खोत, राजू ढोणे, सुनीता ढोणे, शीतल हेरवाडे, पोलीस पाटील अजित सिंह खोत, अनुसया पुजारी, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख संजय निकम, सहदेव माळी, दिलीप शिरडोणे यांच्यासह कन्या व कुमार शाळेचे शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापक दत्तात्रय कमते यांनी तर आभार केंद्र प्रमुख सुभाष कुरुंदवाडे यांनी मानलं. दरम्यान संस्कृती शिवाजी डवरी या 7 वर्षाच्या मुलीच्या हस्ते शाळा वर्गखोलीचं उद्घाटन करण्याचे औदार्य खासदार धैर्यशील माने यांनी दाखवल्याबद्दल कौतुक होत आहे.
चांगला येत असतो. छोट्या छोट्या शाळा, छोट्या छोट्या गावात असणाऱ्या त्यांना पुनर्जीवित करणं, आज याची पटसंख्या सुद्धा अतिशय चांगली तुम्ही त्या ठिकाणी मेंटेन केले. शाळेची इमारत कशी आहे याच्यावर शाळेची गुणवत्ता ठरत नाही, तर त्या शाळेतला शिक्षक कसा आहे याच्यावर त्याची गुणवत्ता त्या ठिकाणी ठरत असते. जर शिक्षक चांगला असेल, इमारती फार टोलेजंग बांधल्या, खूप मोठ्या 5 स्टार गोष्टी आपण तयार केल्या, तरी सुद्धा जर शिक्षण त्यामध्ये देणारी यंत्रणा कमी पडणार असेल तर पिढी घडत नसती. मला इथं आल्यानंतर आनंद झाला की मगाशी सर सांगताना सांगत होते की इथनं बरेचशीच मुलं क्लास 1 ऑफिसर्स त्या ठिकाणी तयार झाले. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तयार होणारी मुलं वेगवेगळ्या शिखरावर त्या ठिकाणी जाऊन पोहोचतात आणि ग्रामीण व्यवस्थेला बळकटी त्या ठिकाणी देतात. जिल्हा परिषदेचा या टप्प्यातल्या या सगळ्या शाळांना मदत करणं हे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य आहे. पण अतिशय देखणा कार्यक्रम कमी वेळेमध्ये सर्व या ठिकाणी सरपंच, उपसरपंच आणि सर्व या ठिकाणी असताना शाळा कमिटी, मुख्याध्यापक आणि त्यांच्या सहकार्याने अतिशय देखणा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. खरं तर मला यायला उशीर झाला. आता मी येताना पाहिलं वॉटर फिल्टर सुद्धा या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत आपल्याला आधुनिक पद्धतीचा वॉटर फिल्टर म्हणजे पुढच्या मुलांच्या आरोग्याची जबाबदारी सुद्धा माजी विद्यार्थी ज्यावेळी पुढे मोठे होतात त्यावेळी शाळेकडे मागे वळून बघत असताना रिकाम्या हाताने येत नाही तर शाळेला काहीतरी देणं लागतो या भावनेतनं परत काहीतरी देऊन जातात. हे खऱ्या अर्थानं खूप मनाला समाधानकारक आहे. आणि आज खासदार म्हणून इथं आल्यानंतर भविष्याच्या पिढीला घडवणाऱ्या ह्या सांस्कृतिक केंद्राला किंबहुना शाळेच्या रूपानं एक इमारतच नव्हे तर एक विचाराचा शिखर त्या ठिकाणी तयार होत असतं. एखाद्या मंदिराला पैसे देणं जितकं महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा विद्या मंदिराला या ठिकाणी बळकटी देणं ही जबाबदारी खऱ्या अर्थानं आम्हा लोकप्रतिनिधींची त्या ठिकाणी असते. आणि म्हणूनच हे समाजरूपी मंदिर बांधण्याची जबाबदारी ज्याचे आर्किटेक्ट मुख्याध्यापक आणि त्यांचे सर्व सहकारी असतात, समाज घडवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी शिक्षक मंडळी करत असता. आज मला आनंद आहे की मी ज्या जडणघडणीतनं तयार झालो ती जिल्हा परिषदेच्या चळवळीतनं तयार झालो.